सोडू?
हा सोड.
ठीक आहे. तीन साडेतीन उडी तो लहान नाही हा.
चिडला.
साईज बघ कसली भारी आहे.
कसलो असा ना.
हम्म, आता ह्याच्यात ठेव त्याला.
हाय गोंडी.
हे बघ सुमन, चल या आता बाहेर या.
दरवाजा उघड आता. नको नको नको, कुत्रो कुत्रो.
हा, कुत्रा येतो, कुत्रा येतो, कुत्रा येतो.
ए नको, कुत्रा येणार.
ए चल.
हे घे.
जुनाटा.
मस्त जायचं ना तू.
साईज जबरदस्त आहे.
फिमेल वाटतंय मला.
मेन मेन
मेल आहे.
ए रख. ओढ बघ किती आहेत.
त्याचा उड का नाही असा निघत आहे नीट?
निघणार ना तो. ऍक्च्युली त्याला काहीतरी टार्गेट द्यावं लागतं, त्याशिवाय नाही निघत तो.
राज हवा सोडेल तो हा बाजूला हो.
ए
किती आहे?
त्याला टार्गेट द्यावं लागतं ना काहीतरी,
तीन साडेतीन उडी तो हा.
ए
कॅप वगैरे
करते
तू असं
पाहिजे.
किती आहेत मोज, काळे पट्टे किती आहेत मोज.
का?
हा कुठले?
तरी
ते खाल खालचे
तोंडाखालचे
हम्म.
त्याच्या.
नाही, त्याला काय नाही.
ते नाही रे, वडी किती आहेत ते बघा.
वडीचा काही विषय नाही. अं, हे
व्हिडिओ गेलं,
हं?
का गोणी किंवा काय आहे का?
व्हिडिओ गेलं.
चालू.
माझी बॅग आहे ना, देऊ?
हा दे.
थांब, फना करूक लाव ना ते का.
हा ते ब- काहीतरी पाहिजे रे त्याला दाखवायला.
कशाक त्रास देत रे ते.
तो आता कसं आहे, पळायच्या ह्याच्यातच असणार.
तू प्रेमान बाहेर करूक लाव ना. ही ही काय करता असं तो?
तो पळायच्या ह्याच्यात आहे.
ए आई, ही वरची लाईट लाव ना.
ती कुठे लावलाय तो होल्डर?
अरे अरे.
अरे किती वेळ होता तो इकडे.
तो कोंबड्यासाठी रात्री कोंबड्याची आरड ह्यांच्यामुळेच पडली ती.
हम्म.
दाखव.
म्हणजे डायरेक्ट तो चाव चावत बिवत नाही ना डायरेक्ट असं?
फन्ना करू तिला. नाही, असं नाही जावं तो गुटाळी करून उडीच मारतो तेव्हाच सांगतो.
हम्म.
बघितलं.
समृद्धीकडे दे.
थांब जरा. थोडंसं शांत होते पहिले.
ऐक दाखव ना, ऐक.
नको रे, परत ती सांगत राहा.
हो, ती करा झोपायची नाही परत. ए टायसू.
अरे, हा डायरेक्ट बाईट करायला येतोय, दिसला?
हम्म.
मुंबईचे साप सहसा डायरेक्ट हा तोंड उघडतोय, दिसला?
हम्म.
मुंबईचे सहसा तुला असे नाही भेटणार लगेच.
हा, तू ह्याला
मग
त्याला ना नको उगाच
करतात इकडं.
ते बॅग आण ना.
डिस्टर्ब व्हायला दादू. चुपचाप भरून आपण रिलीज करू.
एवढं मोठा
कोणाच अशी केली पप्पा
तुझ्या बॅगेत काय आहे का सामान?
हा.
त्याने? नाही, दे तू ठेवून.
मधल्या कप्प्यात.
नाही, ठेवू दे.
काय बर बरणी पाहिजे.
मधल्या कप्प्यात सामान शिफ्ट कर.
बरणी आहे मोठी. ए बरणी दे ना, बरणी दे ना.
बरणी नाही
जा आण जा
काहीच नाही,
गाडीतली आणशील?
बन बरणी.
पर्स आहे ती.
काय नाही, काढ ना बा- पर्स बाजूला काढ, तिकीट ठेवा.
ए थांब, बरणी आणू दे, बरणी आणू दे, थांबा.
रात अशी गाडीतली जा जा.
ए थांब, बरणी आणू दे.
नाही, राहू दे ना याच्यात.
हा.
ए
हा, चावला बघितलं आहे तुझ्या.
दादू, हात.
नाही नाही, काय प्रॉब्लेम.
ही पिशवी घे ना.
ठीक आहे, शांती.
नाही, त्याच्यात नाही ठेवू शकत, ते प्लास्टिकच्या ह्याच्यात नाही ठेवू शकत.
Why is he doing this things?
लेथरून सोडवण्यासाठी स्वतःला.
ओ,
हम्म.
म्हणजे तो माझ्या बॅगेला गरम लागलं असेल, राईट?
हो, वेनम, नो प्रॉब्लेम. त्याने कधी खाल्लंय, तो काढतोय.
हम्म म्हणून त्याला ओरडत येत नाही का?
खाल्लेला काय वाटत नाही एवढा. ते ह्याच्या भास्कर कसं तूच नेलं गाठी, तूच काही टाकलं
काठी देवा ना आपण. खाया काय ठेवलंय मी विसरलंय.
तिकडे असतली.
आणशील ना?
ठीक आहे ना, ठीक आहे ना, ठीक आहे ना, समोरची काठी. वजन आहे रे ते.
लय मोठा आहे ना?
हम्म, बऱ्यापैकी.
मला वाटलं की बिवाड.
हे हे कर ना परत ना त्याला असं उलटा.
दादा, इथे पकड हे.
उडी ती- तीन साडेतीन उडीचो.
हे इथे पकड.
तिथे पुढे पकडू शकत नाही तोंडाच्या तिथे.
तीन आहेत तिथे, तीन.
पकडू शकतो. नाही, राहू दे, राहू दे, खालीच ठेव. माझी बॅग आणली पाहिजे ती.
अरे, ती मी घेतली तरी.
हम्म. बरे.
Bye bye. का होते? I think त्यांनी मोठा मांस खाल्लाय.
नाटकी साप.
समृद्धीकडे दे, समृद्धीकडे जरा गा- गळ्यात घालून देते का. जा पकड जा.
नाटकी साप आहे.
दादा नाही बोलला, नाही पकडणार.
नाही नाही, त्याला हँडलिंग अजून तेवढी प्रॉपर पाहिजे रे त्याला, नाही तो उगाच.
दादा हो बोलला, पकडे.
ए राज, बाजू का तुका ओळखल्यान ना.
अरे,
तू कपडे नाही काढले अजून माझ्यापासून.
गाडी कसली पळेल माहिती तुका?
मागा वाटलं फोर व्हीलर घेऊन येता, म्हणून मी फोन करतोय, नाहीतर काय.
नाही रे.
असं का?
मस्त आहे रे.
अरे हमारे घर पे आया था.
भाई हे बघ.
हम्म.
ब्युटिफुल.
हॅलो.
ह्याचं लक्ष पूर्ण ह्याच्यावरती असतं.
ये क्या है रे?
नको, थांब थांब आधी जरा थांब, कट कर.
क्या कुछ नहीं करता है पागल. अरे उसको ट्रेनिंग दिया है, वो ट्रे कमांडो है वो भाई.
प्लास्टिक काय
सॉरी
बघ.
करता रूप.
त्याचं तोंड आहे ना तेच मेन विषारी आहे, पूर्ण बॉडीपासून काय नसतं.
थोडी माका तो काय पालेला.
तर तेवढा डिस्टन्स फक्त आपल्याला मेंटेन करायचा आहे.
करता रूप. नाही, मागून हात घातला तर काय हे होतं?
मागून हात लावू शकतो कारण ह्याचं लक्ष पूर्ण ह्याच्यावरती आहे. हूड काढतो म्हणजे हा फणा काढतो म्हणजे आहे ना ह्याला आपल्या जीवाची भीती आहे. तो समोरच्याला घाबरवायसाठी तो फणा काढतो आणि याचं लक्ष पूर्ण ह्याच्यावरती आहे. ह्याच्या ह्याचं ह्याची त्याला भीती वाटते. त्याच्यामुळे त्याला मागणं टच केलं की तो एवढा हे नाही रिस्पॉन्स नाही करत. पण ते रिस्की आहे, एवढं काही हे नाही आहे ते.
ए ऐक बघून दे, ऐक बाजूक राहू.
मंदिर मागे उभा राहा, मागे उभा राहा,
हा आणि दुसरी राहा आधी जा.
ए मी पण मी पण.
राहा उभा राहा, दोघांनी उभा राहा, मागे राहा मागे.
होय, ए पण लाईट इकडून आहे रे, या साईडनी आहे लाईट.
नाही नाही लाईटच आहे, मी फ्लॅश ऑन करतो ना माझा.
आणि तो पोर आधी बघ. रे बाबा, त्या पकडल्यान बघ.
फिरा बिरात तर बघ.
हा चेहऱ्यावरती जरा हे होतं.
हा.
हम्म
असा फिरव ना असा. या साईडला नाही फिरू शकत.
इकडे दे, इकडे दे.
समोसा खाऊन आलो आणि चहा पिला.
ए चहा थोडी थोडी घ्या आता पहिल्यांदा ही पण आहे
म्हणून यायला तुला लेट झाला,
हा
आहे हातान
म्हणून तुला यायला लेट झाला.
नाही नाही
धरला हातान.
नाहीतर तू मला माहिती अजून फास्ट येतो.
अरे खाऊन मी निघालो.
हे ना हे ना हे ना हातान धरलं हे हे ना या पिंग पिंगळ्या केसावाल्यान.
ना आता हो हो आता हे कसा
असं आहे.
इला इला एक मिनिट जाऊ.
पकडलं रे? अरे देवा, पकडणारा एक नंबर.
हिने आतून पकडलं नंतर
पकडणार कसा पकडलं?
हातान
होय
हा दे चहा दे.
त्यांनी शिकवलं माका.
होय.
हे डायसू
अरे बाय.
याला आतमध्ये बंद करून ठेवलेला.
मंदिरात ठेवून जाते आपलं तो, त्याका ठेवून जाते, त्याका वय आता.
हा अरे
ये चल चल चल
त्याला काही पोचू.
का आहे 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 घे आहे.
हा नाही नाही त्याका वय म्हणजे त्याका दोन जाते आता.
हिला तर डायरेक्ट शेपडी धरल्या नाही ना.
लय लांब होतो.
ह्या शिकवलं तू?
ए तिका दाखव, ए तिका ए ए तिका तिकडे मुंबई धरलेला तो दाखव, दाखव
मुंबई तू त्याच्यात आहे
ए
मोबाईलवर.
मोबाईल, ते मोबाईल मध्ये दाखव, नेटवर्क आहे ना
होय तर
हा फुल पाहिजे. हॅलो काय रे? अरे अरे या इलो साप इलो
तुझं दाखवतो. हा
हा होय लाईट लावलं.
एका ओळखलं टोटो
हा
चला तयारी लागत असं येतो आम्ही थोड्या वेळात.
टोटो ओळखलं.
नाही.
काय दाखवलं ना टोटो.
मग
घरी आहे.
काय आता बाजारात येतात का?
काय मुंबईत धरलेला तो दाखव.
तुझं काय ब्लॉग सुरू आहे का?
हम्म
काहीतरी आहे.
अरे हो ये बाय, केवढं मोठो ह्या पोरान धरल्या रे बाबा.
हम्म. हा होय मोठं चालू आहे.
ह्या बघ, ह्या बघ काय.
अरे ह्याच्या ह्याच्या तीन पटी ना आता तो.
अरे देवा,
ह्याच्यापेक्षा मोठा होतो.
गोंडी हॅलो.
ह्या बघ काय, ह्या ह्या पोरान पकडतो पकडलं.
कपाळ.
माझे बाय रे बाय.
कपाळ.
दुसरा दाखव.
हा.
ग्रीन
हो.
ग्रीन कलर.
हिरवो साप गवतातलो.
गवता.
गवतात असता ह्यो. हिरवो हिरवोवालो.
होय होय हो, गवताच आता येऊ केवढं बरं तो.
Green colour.
तो सोडताना तर दाखव ना. तो तिकडं प- होता ना कुठचा तरी एक आता हल्लीचा तिकडे
अ, घोणस.
आरे कॉलनीतला. हा नाही, तो मोठा होता ना.
बारको आपला.
ही ही तुम्ही सगळी गो
हा नाही.
हे सांगितल्यापासून मी सगळं दरवाजा बिरवाजा बंद करून बसली आहे.
तुम्ही सगळी जण थंयच होता.
हो, तेच होतं
मग
हे बघ.
आम्ही.
आहे तो बघ.
अहो काय रे देवा.
तो दाखव ना तो आरे कॉलनी मधला मोठा
आगियो गणेश.
हो ना मग.
होता तो.
आरे कॉलनी मधला.
आरे कॉलनी का कुठचा तरी तो- हा हा
हाच होता.
हाच हाच हाच.
हा हा येस.
ए काय रे,
ह्या रे बाबा.
कसला मस्त आहे ना.
त्यांना फोन ला.
किती कट होते का?
पन्नास.
एका हे पटवलं नाही तो आगो
म्हणजे
आगियो गणेश होता.
हा.
खाली स्पॉट असतात ना ब्लॅक.
आगियो गणेश, आगियो गणेश.
होय हो आयो.
आगियो गणेश हा.
आणि दुसरं
तो दाखव पहिलं धरलेलो दाखव.
आणि
ए ए ए त्याला तिला विंचू दा विंचू दाखव.
हो.
सबटोळी.
अरे
ही सत सरप टोळी.
सरपटोळी.
हा, ही सरप टोळी.
एवढ्या हे दाखव, विंचू विंचू दाखव.
हे आजी पण धरीत होती.
विंचू विंचू बघूची.
हं.
विंचू खाया गो.
हिच्याकडे आता तुझ्या तुझ्या हातात होता ना तो.
नाही नाही, ह्याच्या आधी हिच्याकडे हा ना एक. ही विंचू कुठे आहे?
पाळतो काय माहितीये काय तो?
विंचू बघ.
विंचू पाळतो, कोळी पाळतो.
तो येचू हो, तो येचू ना.
इंग्रजी.
येचू येचू.
ह्याची.
येचू तो.
येचू तो.
येचू.
हं.
त्या का पण पकडता ना ती.
तो हातावरचा नाही तुझ्या.
येचू पण खा खातो पण ती याग नाही येत.
हा बघा, हे बघा आजी.
हातावर आले.
आजीचे हात किती मऊ आहेत ग.
हो, ह्याच्यावरच आलो ना.
मस्त हा. जबरदस्त.
तुम्ही गेला बाय रे.
ए जा चाय बघ.
काय ता प्रेम.
काय नको, पाणी दे फक्त.
हा.
कोणाला तरी एवढं प्राऊड फील होतंय पहिल्यांदा माझ्यावरती.
घे रे चाय. पाणी नाही.
तुम्ही थंयच थंयच असतात फक्त वय.
पाणी.
नाही नाही, आणि घे खांद्यावर बसव. खां- खांद्यावर होय बसव.
काय रे जळतच.
हा.
जळतच ना. हा.
काय रे माझ्या बाबा, ह्यो तुमचं बहिणी
हो, बहीण माझी.
ते शिकवला तुम्ही.
हो, मी थोडा काळो इले, ही जरा गोरी आहे फक्त बस. थोडंसं सावळं सर, जास्त नाही.
खाय दा खाय ठेवलं तो दाखव, खाय ठेवलं.
नाक नाक ठेवून जाऊ.
हा.
वय त्याका ठेवून जाऊ.
करा.
लग्नाचा अहेर करतात त्याका आता.
तडे बघ आधी चैन बिन उघड्या काय
आता समजलं आजीला, आता समजलं.
नको नको बाबा,
काय
अहेर अहेर नाग.
हा.
झाल्यानंतर मग काय करू? काय रे बाबा, हे परी पोरा बरी आहे तुमची.
तुमची तुमची पोरा अगे तेच असत पोरा.
हा.
ते लहान असत.
तुका किती
अरे ईस काढल्यावर
एक.
एक झील हा.
एक झिला.
हा
त्याचा लगीनच नाही झाला.
तो बघ.
हा बघ झील माझं.
अरे बाबा बरं आधी बरं बाबा.
ए ए तुझ्या अजून पाठचून येऊ आता
आणि त्याचा लगीनच नाही झाला.
त्याचं अजून लगीन नाही झाला.
आमच्याच पाठसून येलो वाटतं.
नाही झाला.
नाही.
ते पाठचो येतो तो तयार मग आमच्या काय बाजारात जाणार?
हे दाखव, बॅग दाखव.
तुला बघून पहिला ना
अबे
आता
होता अंगात आवाज एवढा काय नाही. विचार असा जास्त
नाग नको दाखव, बॅग दाखव.
सगळ्याकडे गेलं तर बाय हातात शिकतलच ना.
ए
हो मग काय.
हा?
आहे बघ, आहे
किती वेट
पिंट्या काहीतरी
बघ,
आहे?
बोलताय.
अगे अगे बाबा माझे.
दोन तीन किलोचा.
अरे बाबा
उद्या काय असे रविवारी करूया.
एक गप रे नालायक.
रे आता धार कसं काढताला?
हे उघडले की बाहेर येतो लो चेन.
हो
हो काढू
काढून अरे पळालं तर नको बाबा, पळालं तर नको बाबा.
आणि ते सोडून देऊ जंगलात त्याला आपण.
धर रे बाबा.
तो मारून नाही टाकायचा तो.
अरे काकी, आम्ही आताच चहा पिऊन आलो.
हा मारून नाही टाकत, कशा मारायचं बिचारा मुका जनावर तो.
हे का?
अरे बाबा आणि आणखी होय परत दिलं तो
हॅलो.
नाही येत मी घेऊन जाते का मुंबईत.
अरे हा किरडू
मूळ घेऊन जातालो.
ते
हो घेऊन जाते, सोडते ना तिकडे जंगलात सोडते म्हणजे.
ते दोघे.
हा साप साप ओरिजिनल.
दोघे पण एकदम अतरंगी असतात.
नाही येत नाही घरात,
हो
मारलो नाही तुका बोलवलो.
नाही येत.
आहे.
ते दात काढू पाहिजे.
आई घे.
नाही नाही दात पाडूचे नाही, कशा पाडू,
तिका जास्त
बर.
दात नाही पाडायची.
तुझे पडले म्हणून.
हो
हा
काय झालं ते
माझे पडले ना पण दात पाडू पाहिजे. दात पडले तर मग यावं येत येत नाही.
कोण सांगला?
तेव्हा तरी माझे हय मुकसान धरलेल्यांना
तुला चहा देऊ थोडा?
हा
हाय.
आणि ती तकली त्याची खाल आहे.
तुला दे बाबू. ए राज, तू चहा पितो?
तू कोणाच्या मागे गेलो आता? ना कोणाच्या मागे गेलो?
राजचं पण लक्ष आहे काय? चहा पितो थोडासा? थोडा घे.
ह्यांना बघलं नी ह्यांनी आता आमका काय माहिती. माझ्या पायाने बाबा म्हाका धावत जायत नाही. नाही तर
तू
नाही नाही काय करत नाही.
मी
आहे आहे थांब. मगाशी ते घरात ना आरडत होती, काय पाय माझे बरे असते तर जाऊन धरलं असतं.
दे दे.
हा
धरतात
तरी धरलं असतं काठीन मारला असतं.
हा जा, दे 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 तिच्याकडे दे.
काटेन मारला असता.
पण
नाही नाही.
आत
पण
ते माझे
हा
दादू, how is this possible?
पाय नाही रे माझ्या बाबा.
माझ्या आजीला साप चावला,
ऐकलं माझे
हम्म.
अंगणात येऊन मेला साप.
पाय धड नाही आता
हम्म, बरं.
कसं काय मग ती आजीला विष
चला गावत नाही.
आम्ही असं ना, आम्ही
होत, आजी
आजी विषारी होती.
असं आमका एकदा कॉल करा.
विषारी होती.
आजी विषारी.
अरे अरे हा.
आमका फोन लावले की आम्ही लगेच येणार.
हो बरं आला माझ्या बाबा.
होय.
रोहित काकी तिकडनं आवाज येते.
सर्वेश, मम्मी बोलवते.
हा दादा, साप कसा काय मरू शकतो तिला चावून?
हा अं, काही वेळेला कसं होतं, त्याच्या बॉडीतलं हे जातं ना, प्रोटीन सगळं संपतं
थोडा घे.
ऐक
जास्त जास्त विष गेल्यानंतर मग तो वीक बनतो. तर त्याच्यामुळे त्याला ती मुश्किल आजारी असेल किंवा त्याला आणखी काय लागलं असेल वगैरे.
तिला काहीच नाही झालं.
नाही नाही मग नाग नसेल, दुसरं काहीतरी असेल.
नाही रे,
ऐकला.
आहे तुला काय झालं?
सापच होता, फोटो बघितला ना मी.
अरे व्हाळावर सुद्धा कोंबडीची कवठा खाऊक ना रवणी ठेवलेल्यानी
हां. हम्म.
हे आणून तिच्या दे, आणून दे तिच्या दे, घोटण्यात ठेव तिच्या.
तो रवणी ठेवलेल्यानी ते रवणेत होतो ता कवाट
हम्म.
नको मला
खाता खाता त्या नरड्यान काढला अडकला.
अडकला, अच्छा.
हा आणि त्याका चालवाक गावना ते सून इली आणि खूप टोपली काका घेव उघडले त्याबरोबर अशी त्यांना फडा केल्या.
हम्म. हां
अशी येदी मोठी पाच पन्नास होतो काय?
हा <laughs> हो फडा केल्या आणि मग काय थंय आजूबाजू कोण नाही.
हां.
मग ते व्हाळावर तुमका माहिती इल्याचो झील आणि सगळ्यांका बाजारापासून बोलून हाडल्या.
वाळा हां वाळा हां.
कोण आले?
अच्छा, मारला काय मग?
आशू आता आशू आणि बघू गेले.
मारला?
ये.
म्हणजे मारल्या त्यांनी.
अरे ये.
अरे अरे.
बँकेत आहे.
ह्याची बॅग दे, ह्याची बॅग दे.
ते त्यांनी मारल्यानी.
हम्म.
ये ये काय नाही करत
काय सुद्धा मी आहे
ये ये,
तो.
ये काय नाही.
तो आणि खंय हो ढोरांच्या पासून थंय काठी मारल्या ना
काय नाही, टायसू काय करणार नाही.
हम्म.
तर ताका खंय दगड लागलो.
ते ह्याच्यात बॅगेत
अच्छा.
हा, दगड
बॅगेत आहे.
खोलत.
लागल्यामुळे तो पाठसूनच इलो.
नको नको.
पाठसून दिलो.
तिथे बावडी जवळ आहे ना त्यांची, त्या बावडीच्या कठाड्यावरसून ये होतो तो गपकन तरी पा पाणी आहे तो बावडीत
हा हा.
सर्व
पडलो.
बावडीत पडलो. अच्छा.
हा.
मम्मा आली.
आहे आता त्यांका चाय पिऊ देशी,
हा.
हा.
चाय पिऊ देशी त्यांका.
असं बोलू दे, बोलू दे,
हा, पिऊन ये पिऊन ये पिऊन ये.
हा
बोलू दे, बोलू दे आजीला बोलू दे.
ये ते बघ.
आणि आमका ओळख ठेवा.
हा
एवढा मोठा.
हा.
तू आलेली.
आचू ह्या बघ काय
माझ्या एकदा इलो गेट बघल्या.
हे बघ काय, हे बघ काय.
ते बघ, हिने पकडला.
नाही ग,
हा.
नाही.
बरा आपला या
त्या दादाने सोडलं ना आता मला, तर
थांब, हप्ते
ह्या शिक्षण बरा
त्याने दिला ना चाय.
चालेल.
हा हा,
ऐकलं.
आजी, मी आता तीन चार महिन्याने इथेच येतलो आहे.
या बाबा लय भारी शिकतो ना. हा.
हा
माझी बदली होता मुंबईसून, मी इकडेच येतोय रवाक आता.
हा, रावा ये ये ये.
नक्की ना?
हा ये.
चल.
कणकवलीतच असता तुम्ही?
ओरस.
माका अडॉप्ट करा.
वरस आता
हम्म.
ऐकलं?
वरसून इलो.
हो.
काय ना
अरे माझ्या बाबा.
असे इलो आम्ही, असे नाही,
शिरीने आणि मंदारने.
हा.
असे नाही, असे इलो.
तर होय.
अशी. ए, शिरीने आणि मंदारने बोलवलं लगेच मला.
काय ते
धरू गेले, धरू
तू कॉल केला लगेच म्हणून आलो ओरसवरनं.
धरू गेले.
शिरीने आणि मंदारने कॉल केलं माका म्हणून इलय लगेच पटकन.
हो.
राहून येलो.
तुला माहितीये, मी अशी जरी बघितली असती ना बाईक वरती, तर माझी मान मागे गेली असती, एवढा फास्ट चालवत होता.
आणि मी फोन करतो, माका वाटलं फोर व्हीलर मध्ये असतो म्हणून मी फोन
हो, मला
अरे फोर व्हीलर
केला.
पण वाटलं फोर व्हीलर मध्ये आहे म्हणून मी सारखा फोन
माझी फोर व्हीलरचा आता तुला काय सांगू किस्सा.
माझ्या हातात फोन वाजवी देऊ का जायला, अरे फोन येतोय, अ, इकडं हेडफोन उचलत होता.
आहे ह्या लय धुडधुडा ह्या, ह्या लय
हा.
दिसतंय दिसतंय.
धुडधुडा.
आता ते काय माहिती आहे का,
दुडदुड म्हणजे
असे म्हणजे चंचल चंचल.
तुया पण शिकलं का तर?
हम्म
हा, तुया शिकला का तर आता तर
हे ह्याने शिकवलं माका.
होय.
होय.
हॅलो.
होय, तुया धरल्या तर चावत नाही तुका?
चावता.
पण तशी हा.
चावू द्यायचा नाही त्याका, चावू द्यायचा नाही, लांब ठेवायचो अंगापासून, असं लांब पकडायचं, असं शेपूट पकडायचा नाही.
तो नाही, तो नाही.
टेक्निक असता, टेक्निक.
होय.
नाही होय आता.
मला घे माझे बाय शिकलं तिया तुका चांगलं गो गावतो.
पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे.
त्याचे घा मारून मारून टाकत्या का ते नरडो दाबून, नरडो दाबून ते.
गावलो माका ऑलरेडी.
ए बाई.
बापरे.
आमका काहीतरी बाबा असं बघून ठेवू
शंभर वर्ष आयुष्य आहे माणसाला.
हा हा फोन केलाय व्हिडिओ
पेंट्या
पिंट्याचा फोन इलो.
कॉल.
तुका कॉल करताय थांब थोड्या वेळात. योगेश दादाकडे योगेश दादाकडे आले
व्हिडिओ कॉल कर ना त्याला,
दमन करत होतो.
मी. अरे ऐका रे माझं कोणीतरी.
व्हिडिओ कॉल कर.
ऐकूनच येणार, डायरेक्ट कट करता.
मगाशी दिले ते.
ह्यांना फोन केल्यावर ती आणि लगेच इलो.
हम्म.
तुझा काय
घे बाळा चहा पी.
आम्ही मग नाही आलो तर मार खाऊ ना त्याचा मंदारचा.
काय म्हणतो ते आता करूया.
हो.
मग
आसू आता
आहे.
हो
आसू पण ह्याच्यात दिलो.
ये काय
हाय हाय कर.
हा काय
ह्यो कोण?
मस्त आहे ना
का आला न्यायला
आ?
लॉक लावला ठेवलं.
झाला भरल्या.
ती परत घेऊन आली.
लावलंय
अरे तिला
माझे आशीर्वाद.
लावलंय बंदा.
ते काय खाणार थोडी आहे.
तुमचं आमका असतंय बा. आमका खाल्लं नसतं तर काय नाही केलं.
हो हो शांती.
काय नाही काय नाही खात काय नाही, माका बोलवलेलंच मी येतोय.
आ? आ?
ठेवून
तुमका बोलवून सांगता तुम्ही पत्त्या बित्त्या द्या.
होय, काय टेन्शन नाही, खेळ बांधले त्याच्यात.
फोन आमका गमला काय वडाच आणाय रे.
हा.
होय होय, फोन करीत राहू खय तुका दिसले तू फोन करीत राहू.
मोठो होय रा मोठो कुर्ले धरून जातात ते कुठलो मोठो.
फोन करीत राहू. एका एका बोलो एका हेचो ना आहे
कुर्ले हयत माका आता जाऊचा कुर्ले तरी
बॅग घेऊन जातो, बॅग घेऊन
आहे हेचो नंबर घेऊन ठेव.
कुर्ले धरूचा.
माझा नंबर घे, मी येतलय.
शाळेत घेऊन जा, शाळेत घेऊन जा.
साप पकडू येतलय मी.
हा ये या.
माका बोल. का?
या पोराने ह्याका पण शिकवलं.
तिका आवड आहे ना पकडूची, तुका शिकवता काय?
होय नाही बाय.
आई गं.
एक घराकडे आहे एक दुसरं साप येताना आणखी एक गावला माका
कोण?
हे
घराकडे आहे
ए काय
हो.
छोटो. हो
पाळता माहिता?
हा.
विंचू, कोळी असतात ना ते मोठे
हा
सरडे
मोठे ते, सरडे, घोरपड.
असे घरातच असतो काय?
खय आणला गावले काय पाळ घेऊन
घुबड
घुबड
येता गावले.
आ, घुबड घुबड.
लक्ष्मीचं वाहन.
आऊल.
हो घुबड घुबड
My favourite bird so owl.
घुबड आता
लक्ष्मीचं वाहन आहे ना
त्याच्याकडे हा
माझ्याकडे आहे.
हा तुमच्याकडे तर घुबड तर
हो चार.
लोक घुबड बघितली नाही.
काय याच्या लागतात घरावर.
असा नसता काय.
हो चार आहेत माझ्याकडे.
हो, तवी पहिली जुनी समज आली घुबाडावर
हो हो. तर पण आराडला तर भंगला अवधीचा तरी.
नाही.
नाही.
काय नाही, मी माझ्या घरी असतो रात्रीची, रोज आरडतात.
हा होय.
होय.
चार बाळगल्या ना चार.
पहिले आमच्या सज्जात होती हे एका माहिती काय रे साईडच्या अंडी बिंडी पोरं
काय रे माझ्या बाबा माका
हम्म परत गळोदर.
कुत्रो, मांजर,
बरोबर म्हणजे
हा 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 हा
घोरपड, साप, विंचू, घुबाड, घार. आता एक फक्त बिबटो ठेवचा माका.
हा
बिबटो
ते जेवतो कोकण
बिबटो
तो या ते
बिबट्या बिबट्या
बिबटो वाघ वाघ.
कमांडो
वाघ हा
वाघ
कमांडो या घेतला ना विचार.
पाळूचा माका.
तुझा वय काय?
तुका पाळूचो हा.
हो
तरी तीस पस्तीस वर्ष
ये बहीण गावाले किती वाघ असतात ते भारी.
वर का काय ते भटजी काका आता शोधून गेले तू.
घेऊन जातो आम्ही.
आता नाही हो धरल्या नाही बॅगेत हा.
गणपती नंतर गेले.
ए मी काय म्हणतो, आता हे लोक बघ कोण कोण,
ए धन्यवाद धन्यवाद फास्ट इलास एवढ्या. अं, तोपर्यंत आम्ही बघित राहिलो ते का तर.
तुझ्यासाठी काय पण.
ए कोण कोण बघ बोलतात की दुखवला म्हणून घरात
पुढे बोलावं आता.
हा हा नाही नाही नाही, ते काय माहिती का, फक्त अं,
येतो वगैरे, असं काय असतं काय? नाही ना. आहे, येतो येतो दुखवला येतो.
तुमच्याकडे
अंधश्रद्धा आहे पहिल्या जनापासून. म्हणजे त्याच्याच मागचं सायंटिफिक रिझन वेगळं आहे. म्हणजे आपण उंदीर वगैरे करतो किंवा आपण काही साप मारतो, आपण बोलूया ना एक मारल्यानंतर दुसरा येतो, त्याच्या मागचं कारण काय माहिती का, साप मारल्यानंतर त्याच्या अंगात एक विशिष्ट प्रकारचा वास निघतो, त्या वासाला नर किंवा मादी अट्रॅक्ट होतात.
हम्म. तर ते त्याच्यासाठी. हम्म.
म्हणजे एक मिलनाच्या वेळेला त्यांच्या अंगातून जो विशिष्ट प्रकारचा वास निघतो ना, त्याच्यासाठी ते अट्रॅक्ट होतात. परत ते पावसात नाही नानेटी बाहेर पडतात,
ह्याला घे रे.
हा.
एकाच वेळेला सात बहिणी बाहेर पडतात, त्याच्या मागचं ते कारण आहे.
हा.
मादी किंवा नर त्याच्या त्यांच्या अंगात एक विशिष्ट प्रकारचा वास निघतो आणि त्या वासाला अट्रॅक्ट होतात. तर साप सूड घेतो किंवा मागे येतो असा प्रकार नाही आहे, तेवढी त्यांची मेमरी नसते.
सापाला मेमरीज नसते
औषध तुम्ही औषध देता
आणि कान पण नसतात ऐकायला.
औषध नाही देत, औषध डायरेक्टली ह्याच्यात
तर
<laughs> हॉस्पिटल
डायरेक्ट आहे, डायरेक्ट
डायरेक्ट हॉस्पिटल.
तर
चावलं होतं ना माका काय अंगठो बघ कसं झालं माझं
डायरेक्ट आहे, डायरेक्ट
हे पण चावलं होतं.
वाकडो.
चावलं तर तुमका तुम्ही खावत नाही औषध?
मी हॉस्पिटलला गेलो तेवीस औषधं खाल्लं
चावलो हय, परिणाम हय झालो.
हो.
डोक्यात.
चारच केस रवले.
हा केस गळतात ते नाही,
अच्छा.
वाकडो झाला सापासारखं.
पण आज ड्युटीवर असतो.
आता एका खाई ठेवलं त्याला.
आता सोडते आता त्याला जाऊन जंगलात,
खडे जंगलात चढलं तर आणि आणि परत होई रे.
या कोल्हापुरात नाही होय.
आम्ही घराकडे घेऊन जातो आता आमचे. ठीक आहे.
त्याचे दात पाडू काय बाबा?
ना आता.
दात नको मरतो तो मग खातलो कसो.
आता लोक आहे मग
बरं नाही काय ना.
ते मग डबल लाव हो.
नको नको नको. नाग कोणाचो शंकराचो की नाही मग
होय, तो शंकराचा असलो तरी आहे.
आहे आहे. नागपंचमी दगड ठेवूया.
मागे
हा
नागपंचमी
सर्वेश सर्वेश
नागपंचमी
होय त्याला नको रे बाबा.
शिव्या खायची कामं करतात.
पूजा करूया.
कोंबडीचं एक पिल्लू द्यायचं, कोंबडीचं पिल्लू द्यायचं रोज खायला एक एक चार चार दिवसांनी.
संकष्टी दिवशी
हम्म, ते कोंबड्यांनी खाल्ले नी कोंबड्यांका
संकष्टीच होती.
उंदीर पी देऊया आपण मग पकडून त्यांका खाऊ.
उंदीर बिंदीर सगळे ते असतात.
ह्याची भीती वाटते, डायरेक्ट हे करतो.
नाही नाही विकत दिलो तेवढं.
ह्याचं नाव काय?
टायसन.
टायसन टायसू
टायसन. टायसन ये कडे.
सर्वेशाच्या मुतान गेलो, आतमध्ये गेलो, हा त्याका जायचं
त्याचे मस्त
टोटो तर याला जीव काढेल टोटो.
मुतान गेलो, पाहुणेच बघितलं नाही पाहुणे.
मगासपासून सारखं नुसतं त्याका धपटून
हो बाई,
नाही
धरलो
तो तर एवढा अवली झालाय ना.
मारलं म्हणजे खळा होता ना, त्याच्यात गेलो, मारलं.
टायसना, आणि एकाच चावलो होतो त्यांना धरल्यान तो.
झाली चार पाच वर्ष. आम्ही होतो ना, आम्ही
किती इयर्सचा आहे आता?
मग काय करताला
हो, आम्ही तेव्हा पांढऱ्या पटेल
त्याला काय लागलं इथे?
आठ.
आठ सात आठ.
ते कुत्रे बित्रे आता
तर
हे
जे हे होत ना ते.
पुनर्जन्म आहे त्याचा.
त्यांच्यामध्ये जुना घर होता ना, खळा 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 होता.
पुनर्जन्म आहे. त्याच्या आतड्या बितड्या अक्षरशः बाहेर आलेल्या.
खेकडे बिकडे नाहीत ना आता?
मारलेलं लहानपणी त्याला.
हा आता कुठं?
पाणी
चला चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चलो मॅडी. मला वाटलं नव्हतं माझी आणि मंदारची पहिली भेट अशी होईल.
अचानक सरप्राईज दे सर हो सरप्राईज दिल्यान.
सरप्राईज.
हे सावकाश जावा, रेनकोट पण आणूक नाहीस तुम्ही.
रेनकोट मी तेच बोललो हिला आधी ऑलरेडी कोल्ड पडलेला आहे.
हा म्हणजे स्वेटर. आमच्या इकडे पाऊस हा, त्याच्यामुळे रेनकोट पण लागता आणि स्वेटर पण स्वेटर पण लागता.
थांब थांब थांब,
हो हो
ऐको, थांब.
चल
चल हे जा सावकाश आहे ना,
चल चल चल, बाय बाय.
सावकाश.
फोन कर मग आता.
हो मी हा एकोणीस पर्यंत, एकोणीसला रात्री
येऊ आम्ही, येऊ आम्ही.
ओके हा
चल बाय.
बाय बेटा.
बाय.
मंडळीनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब.
हो हो. <laughs>